आपल्याला खात्री देतो की मला या ठिकाणी किती दिवस काम करण्याची संधी भेटते मला माहीत नाही, पण जितके दिवस या ठिकाणी काम करण्याची संधी मिळेल तर भविष्यामध्ये ॲटलिस्ट दहा वीस वर्ष तरी तुम्ही मला विसरणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी काम करणार आहे.
मी किती दिवस shirpurला आहे मला माहीत नाही, मात्र मी जितके दिवस shirpurला आहे मला shirpurची जनता पुढील दहा ते वीस वर्ष विसरणार नाही, असे कणखर आवाजात shirpur शहर पोलीस स्टेशन येथे नुकताच चार्ज घेतल्यानंतर पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी ठणकावून सांगितले होते. शहर पोलीस स्टेशन येथे झालेल्या निरोप व स्वागत सभेत जमलेल्या तमाम नागरिकांनी आपल्याला आता निडर कर्तव्यदक्ष अधिकारी लाभला या आशेने टाळ्यांचा गजर केला होता. तो टाळ्यांचा गजर तालुकाभर गुंजेल असे वाटले होते. मात्र प्रत्यक्षात के के पाटील यांच्या आजपर्यंतचा कामाचा लेखाजोखा पाहता तो टाळ्यांचा गजर तेवढ्या सभेपुरताच मर्यादित होता की काय असे दिसून येते. के के पाटील यांनी आपल्या भाषणात पुढे बोलताना सांगितले, मी दहा टक्के लोकांना खुश करण्यापेक्षा नव्वद टक्के लोकांना कसे खुश करता येईल हा विचार करून काम करेन.
ते काम करत असताना तर त्यामध्ये जर दहा टक्के लोक नाराज होत असतील तर मला त्या दहा टक्के लोकांची पर्वा नाही, मला नव्वद टक्के लोकांना खुश करायचं आहे.
आणि त्या वक्तव्याने पाटलांनी नागरिकांची मने जिंकून घेतली. मात्र गेल्या काही महिन्यात परिस्थिती वेगळीच पाहावयास मिळत आहे. जेव्हा नव्वद टक्केपेक्षा जास्ती लोकांच्या तक्रारी आणि मोर्चे शहर पोलीस स्टेशनवर धडकू लागले आणि पीडित अन्यायग्रस्त महिला, मुली आपल्या सुरक्षेची भीक साहेबांकडे मागू लागले, तेव्हा मात्र साहेब निशब्द झाले.
मेडिकलवर जातो, आमच्या मागे मागे येतात ते, एवढ्या लाजा वाटत नाही त्यांना. कॉलेजला जातो, समोर बसलेले राहतात ते. एवढी क- कोणीच नाही, काहीच नाही. प्रत्येक जण सांगता आम्ही करू, कोणी काहीच करत नाही. काल एवढं झालं सरपंच, त्या दाराशी एक पोलीस होता नाही तिथं.
काय म्हणणं आहे ते मरला ना आता मग त्याला व्यक्त फाशी लावून द्या, नाही तर मग तुमचं काय नाही होणार असेल तर मग आमचे अंग लावून द्या भाऊ त्याला.
शहरातील भाजी मार्केटमधील झालेल्या तलवार हल्ल्यातील गुंडगिरीने साहेबांना सुरुवातीलाच सलामी दिली आणि साहेबांनी देखील आपल्या सिंगम स्टाईलने आरोपींच्या मुसक्या आवळून शहरभर धिंड काढली. त्यानंतर दुसरी घटना, यात्रेनिमित्त ढोल विक्री करायला आलेल्या व्यावसायिकांवर हल्ला. तेव्हा देखील साहेबांनी आरोपींना चोवीस तासाच्या आत गजाआड करत आपली कर्तव्यदक्षता शिरपूरकरांना दाखवून दिली. साहेबांच्या त्या कारवाईनंतर शहरातील महिला, मुलींसह नागरिक स्वतःला सुरक्षित समजू लागले व आता आपले शहर गुंडगिरी मुक्त होईल आणि आपल्याला निर्भय जगता येईल अशी आशा बाळगू लागले होते.
तर अशा पद्धतीनं कामाची माझी पद्धत आहे. मी थोडंसं वेगळं रसायन आहे, पण तुम्हाला कळेल, सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल.
मात्र काही दिवस उलटत नाही तोच करवंद येथील हत्येप्रकरणी नागरिकांनी हातात लाठ्याकाठ्या घेत शहर पोलीस स्टेशनवर चढाई केली. यात अनेक कर्मचारी जखमी देखील झाले. एवढंच नाही तर दुसऱ्या एका घटनेत तालुक्यातील भाटपुरा येथे देखील पोलिसांवर नागरिकांनी हल्लाबोल केला. त्यात देखील साहेबांसह कर्मचारी जखमी झाले आणि कायद्याचे रक्षण करणाऱ्या पोलिसांवरच होणारा हल्ला पाहून तालुक्याची जनता पुन्हा भयभीत झाली आणि याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेला जाऊ लागला. लोक म्हणू लागले, करवंदपासून पोलीस स्टेशनपर्यंत गर्दी येते तोपर्यंत गोपनीय शाखेस भनक लागत नाही का? साहेबांची कर्तव्यदक्षता कमी पडू लागली आहे का? की राजकीय दबावापोटी साहेबांचे हात मागे ताणून घ्यावे लागले, असा प्रश्न त्यावेळी उपस्थित केला गेला. त्यानंतर चोरट्यांनी साहेबांना सलामी द्यायला सुरुवात केली. अनेक बँकांचे एटीएम फुटले, लाखोंचा ऐवज चोरीला गेला. रस्त्यात महिलांच्या अंगावरील दागिने ओरबाडून चोर पसार झाले. तालुक्यात अनेक घरफोड्या होऊ लागल्या आणि साहेबांचा जणू आत्मविश्वासच कमी पडू लागला की काय अशी देखील चर्चा व्हायला लागली.
लाख रुपये कॅश आणि पाच ग्रॅम सोनं.
कसं आणि केव्हा गेलंय?
आम्ही झोपलेलो होतो वरती गच्चीवरती आणि कोठीमध्ये ठेवलेले होते. कुलूप तोडून, दाराचं कुलूप तोडलेलं होतं आणि कोठीचा कोंडा काढून घेऊन चोरी झाली.
शहरातील शाळा, कॉलेज, कॅफेवर मुलींशी छेडखानी होऊ लागली. शहरातील लॉजवर बलात्कारसारख्या घटना घडू लागल्या. एकूणच महिला व मुली सुरक्षित नसल्याचा सूर उमटू लागला.
तोंडाकडे बघतात नि शिट्ट्या वाजवतात, हसतात कुशाल. का बरं यांच्यासाठी उभे राहिलेलो राहतो का आम्ही तिथे? का आम्हाला हक्क नाहीये शिक्षणाचा?
माझी एवढीच रिक्वेस्ट आहे की मुलींसाठी आणि बायांसाठी तुम्ही आज तरी काहीतरी कारवाई करा, नाही तर नवीन इथे पोलीस स्टेशन समोर आम्ही काही करणार नाही. दामिनी पथकला पण अजिबात आम्ही कंप्लेंट करणार नाही की आम्हाला हा त्रास होतोय.
तालुक्यात सण उत्सव जयंती काळात विकृत घटक जाती धर्माच्या नावाने कायदा सुव्यवस्थाचे धिंडवडे काढू लागले. तालुक्यात अवैध व्यवसाय जोमाने वाढू लागले, त्यामुळे गुंडगिरीचा आलेख देखील वाढला आणि त्यातूनच वाघाडी येथे सरपंचावर प्राणघातक हल्ला होतो आणि तालुक्यातील महिला, मुली, नागरिक मुकमोर्चा घेऊन पोलीस ठाण्यावर धडकतात आणि एकच आक्रोश करून प्रश्न विचारतात, साहेब कायद्याचा धाक संपला का हो? तालुक्यातील वाढलेली गुंडगिरी, महिला मुलींवर होणारे अत्याचार, अवैध व्यवसायामुळे वाढलेला भ्रष्टाचार हे थांबणार आहे का?
हात चालू आहे ज्याचे दारूवाल्यांचे, म्हणून त्यांचं त्याचं ददान दारूचे अड्डे चालता. कशाबद्दल चालता? हा? न्याय आहे का वाघाडीमध्ये? आज किशोर नानांचा माझे भाऊ येईल, आज जर काही करता काही झालं असतं, आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघितलं असतं?
साहेब, आजही तालुक्यातील जनता आपल्याकडून आशा लावून आहे, कारण तुम्हीच म्हटले होते मला shirpur ची जनता पुढील दहा ते वीस वर्ष विसरणार नाही. मग तुम्हाला तरी कसा विसर पडला?
अन्याय झालेला आहे आणि दुसरा अन्याय करणारा, तर ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे त्या लोकांना न्याय देत असताना अन्याय करणाऱ्या विरुद्ध आम्हाला कारवाई करावी लागते आणि पर्यायाने ते लोक आमच्या आमच्यावरती नाराज असतात. आणि माझी धारणा अशी आहे, ज्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली मी घडलेलो आहे, ज्यांच्या हाताखाली मी काम केलेलं आहे या एकतीस वर्षाच्या सेवेमध्ये, मी असं म्हणेल की ज्या अधिकाऱ्यांना लोक शंभर टक्के लोक जर चांगलं म्हणत असतील तर त्या अधिकाऱ्याने त्या शहरासाठी कोणतंही काम केलेलं नाही. वाईट बोललं पाहिजे तरच मी असं समजतो की आपण काहीतरी या शहरासाठी काहीतरी केलेलं आहे आणि करून जातो आहे.